Correct.
So आहे Rohit, back to back मस्तपैकी गाणी आम्हाला ऐकायला मिळत आहेत. तो आवाज आणि खूप भारी वाटते, कमाल वाटते. म्हणजे जेव्हा आता बिग हिट बरोबर तू अनेक प्रोजेक्ट केले, तर ह्या प्रोजेक्टबद्दल काय सांगशील?
मला असं वाटतं की एकतर we have so few YouTube channels किंवा प्रोडक्शन हाऊसेस जी लोकं गाण्यांवर एवढा खर्च करतात, गाण्यांसाठी एवढा खर्च करतात. सो त्यासाठी एकदा बिग हिट मीडियासाठी खूप अ, जोरदार शाउट आउट झालं पाहिजे, कारण अ, खूप कमी वेळेला असं होतं की ऑडिओ तुमचा जेवढ्या ताकदीचा आहे तेवढ्याच ताकदीचा तुम्ही व्हिडिओही बनवता आणि ते एक पॅकेज बनवून तुमच्यासमोर येतं. सो बिग हिट मीडियाला hats off to do that, specially Anil Mani sir, Hrithik Mani आणि अ, आपले सगळ्यांचेच बिग हिटमध्ये काम करणारी लोकं जी आहेत ती सगळी. आणि अ, त्यात आपला डिरेक्टर जो आहे रोहित, तो अ, खूप व्हायरल गाण्यांचा डिरेक्टर आहे. त्यांनी खूप सुंदर सुंदर गाणी डिरेक्ट केली आहेत आणि आपल्यासमोर आणली आहेत. सो मला असं वाटतं की it is a it is a team effort, जे टीम एफर्ट लोकांसमोर येतं आहे आणि अ, त्या टीम एफर्टमुळे ही सगळी गाणी छान चालत आहेत.
नक्की चित्रपटात देखील तुझी गाणी दणदणतात आता देखील. सो चित्रपट ते आता यूट्यूबपर्यंतचा प्रवास आता आम्ही सगळेजण बघत आलोय. तुला दोघांमध्ये काही फरक वाटतो का सेमच वाटतं तुला?
मला असं वाटतं गाणं अ, हे तुम्ही चित्रपटात जेव्हा गाता तेव्हा त्यामागे स्क्रीन प्ले, स्टोरी आणि ह्या सगळ्याचा विचार खूप केला जातो. प्लस त्या हिरोच्या वयाला तो आवाज सूट झाला पाहिजे किंवा त्या हिरोच्या बॉडी लँग्वेजला तुमचा आवाज मोल्ड करायचा, या सगळ्या गोष्टी खूप अ, बारकाईने बघून आपल्याला कराव्या लागतात. यूट्यूबसाठीही तेवढीच मेहनत आहे, पण यूट्यूबसाठी एक गोष्ट खूप सिंगर म्हणून किंवा म्युझिशियन म्हणून खूप सुंदर होते, जी आपल्याला फ्रीडम खूप आहे म्युझिक करताना, की कुठल्याही पद्धतीचं आपण गाणं करू शकतो, कुठल्याही पद्धतीचं म्युझिक करू शकतो आणि अ, लोक तेवढंच प्रेम त्या गाण्यांना देतात. सो मला असं वाटतं की both things are in balance with each other. म्हणजे आता आपण बघतोय की सिनेमांमध्ये यूट्यूबची गाणी यायला लागली आहेत, की यूट्यूबवर जी गाणी फेमस होत आहेत तीच गाणी मग सिनेमामध्ये जात आहेत. सो मला असं वाटतं की हा प्रवास जो आहे तो खूप सुंदर प्रवास आहे. अ, कलाकारांना त्यांना हवं तसं एक्सप्रेस करायला मिळतं आहे, त्यांना हवं तसं गाणं करायला मिळतं आहे. सो ही खूप अ, मजेशीर आणि जमेची बाजू आहे.
नक्कीच दोस्ती म्हटलं की शाळा आठवते, कारण का शाळेपासूनच आपली सुरुवात होते की मित्रांचा एक ग्रुप असतो, मग तो एक मस्तीखोर मित्रांचा ग्रुप, एक सिन्सिअर.
करेक्ट.
तू नेमकं कोणत्या ग्रुपमध्ये?
मी डेफिनेटली मस्तीखोर ग्रुपमध्ये होतो. माझा बेंच पहिला वगैरे कधीच नव्हता कुठल्याच वर्गात. मी मार्क्स आणायचो व्यवस्थित, पण पुढे नाही, अ, मागे बसून आपल्या मागच्या बेंचवर धमाल करत, एखादा तास नाही आवडला तर ए काय रे असे वगैरे आवाज काढून सगळ्या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत शाळेत असताना. शाळेत मी खूप खोडकर होतो, मी अजूनही आहे, पण आता जरा अ, जरा कंट्रोल करतो मी स्वतःवर, पण अ, मी खूप मस्ती करायचो. आणि अ, मी मला असं वाटतं की दोस्ती यारी ही एक अशी गोष्ट आहे.
तुम्हाला कुठलं बंधन नाही आहे ना, तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर हवे तसे वागू शकता, हवे तसे बागडू शकता. म्हणून तर आपण सर्वात जास्त मित्रांना इम्पॉर्टन्स देतो आपल्या आयुष्यात. सो तीच एक धमाल गोष्ट मला मैत्रीची वाटते.
अजून आहे टचमध्ये शाळेतले मित्र?
ऑफकोर्स अजूनही आहेत शाळेतले मित्र टचमध्ये बऱ्याच. आता माझे जे बेस्ट फ्रेंड्स असायचे शाळेतले, त्याचा त्यांनी एकाने त्याचं त्याचं दुकान एक सुरू केलं आहे, सो तो तिकडे असतो. एक आमचा मित्र आहे सुमित नावाचा, तो पॅथॉलॉजी लॅब्स चालवतो. सो त्यांनी कोविड काळामध्ये बऱ्याच आपल्याकडे जेव्हा वॅक्सिन क्रिएट होत होत्या त्याच्यामध्ये त्याच्या कंपनीचाही खूप मोठा हात होता. So I am really very happy की माझ्या शाळेतल्या मित्रांपासून ते आत्ता इंडस्ट्रीतल्या मित्रांपर्यंत सगळी लोकं अजूनही टचमध्ये आहेत आणि अजूनही सगळे सेटल झालेत आणि सगळे चांगल्या चांगल्या गोष्टी करतायत.
आता सगळे सेटल झालेले.
पण आम्ही जेव्हा एकत्र असतो तेव्हा मग आम्ही आम्हाला हवं ते करतो. <laughs>
नक्कीच. खरं तर खूप भारी वाटते की रोहितचा आवाज आम्हाला सारखा ऐकायला मिळतोय. सो बिग बरोबर तू असे अनेक अजून प्रोजेक्ट करणार आहेस, पण जाता आता ज्या गाण्यासाठी आज आपण भेटलो ते गाणं प्रेक्षकांसाठी.
Thank you so much. Yes. कॉलेजाच्या कट्ट्यावरती भरली मनात तरुणी, मित्र म्हणता छान आहे भावामुची वहिनी. दोस्ती मैत्री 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 जगण्याचं पिंपळ पान, मैत्री जगण्याचं पिंपळ पान, दोस्ती यारीच्या दुनियेची खाण. Thank you.
Thank you so much.